नमस्कार, India bhai se news channel मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार, मी युसुफ पिरजादे. धाराशिव जिल्ह्याचे अध्यक्षपदी वैष्णवी दत्त राजपूत यांची एकमताने निवड. सोलापूर सर्वच पक्ष दिल्ली, मुंबई, हैदराबाद, चेन्नई, कलकत्ता अशा मुख्य शहरातून आपल्या पक्षाचे कामकाज करत आहेत, परंतु भारतीय हिंदराज सेना ही सोलापूरसारख्या गिरणगाव सारख्या खेडेगावामधून आपल्या पक्षाचे कामकाज सुरू करण्याचे मानस संस्थापक अध्यक्ष धारासिंग राजपूत यांनी व्यक्त केला आहे. या सर्व या सर्वांचा अनुमतीने धाराशिव जिल्हा अध्यक्षपदी वैष्णवी दत्त राजपूत यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी दिगंबर भगरे, शोभा वाघमारे, प्रेम राठोड, फारुख शेख, अल्फिया मुलानी, चैताली क्षीरसागर व अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्य उपस्थित होते. धन्यवाद.